हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. सकाळचे 9:30 वाजले आहेत. आज बारसो हा आणि खूप दिवस मी ज्या वेळचो व्हिडिओ करीन करीन असं म्हणत होते, तो व्हिडिओ मला करूक भेटत नव्हतो. नेमकं आज पाळणा नेऊसाठी इलय. इकडे ही काठी घेतलंय आणि ह्या चाफ्याचं झाड ज्या ठिकाणी बापूचं ब्राह्मण भोजन असतं ता देव चापो म्हटला जाता. वेगवेगळी प्रत्येक ठिकाणी नावं आहेत, काही ठिकाणी चापी म्हणतात. तर ह्याची फुला जी असतात, सुरुंगीच्या फुलाचा मोठा रूप म्हणजे ह्यो चापो असा मानला जाता. तर ह्या फुल कसा असता आता बघूया. थोडीशी काय भेटती ती काढतंय. आज बारशा निमित्त ते महिला देखील येतील, त्यांकासुद्धा भेटतील. तर ह्या फुल कसा आता बघणार आहोत आपण, चला बघूया. जर असा चार पाकळीचा फुल असता, तुम्ही बघू शकता अशी खै ना खै आहात. बरोबर मध्यावर ह्याच्या असं झुपको असता परागाचो आणि ह्या चार पाकळीचा फुल असता. ह्या झाड बघितलं असतं जवळजवळ 60 फुटापर्यंत उंच आणि ही फुला काढूक आम्ही लहान असताना वरती चढायचा. आता चापू खूप जुनो झालो हा, त्यामुळे चढाक देखील भीती वाटते आणि आता आमचं वजन पण भरपूर वाढला. तर ही अशी काठीच्या साह्याने फुल काढला, आता काढून घेते या. तर असा फुल असता, अशा प्रकारचा फुल असता, खूप सुगंध येता, वास पण चांगला असता. अजून किती भेटतात बघूया. दोन झाली, दोन चार फुला भेटली म्हणून इल्लय, पण फुला भरपूर भेटली. ही जवळजवळ माझ्या सगळ्यात आवडता फुल म्हणजे असा, जर दोन्ही साईडीन असता, एकाच वेळी दोन खळे जे फुलतात. पहिलं मी जेव्हा यायचंय तर असली 10 एक फुला माका भेटली की मी खुश असायचंय. आईसाठी मी असली फुला न्यायचंय. बाबा गेल्याच्या नंतर जवळजवळ 14 ते 15 वर्षा या ठिकाणी इल्लंय नाही आणि आज लेकीच्या बारशाच्या निमित्त पुन्हा एकदा चाफ्याची फुला काढू गेलंय. तर सुरंगीच्या कुळात बसणारा या फूल खूप सुंदर वास असता. घरात एक जरी तुमच्या फूल असला तरी संपूर्ण घरभर ह्याचो वास पसरता. जुन्या माणसांच्या आणि कोकणातल्या बायकांच्या सगळ्यात आवडता फूल. सुरंगीचो गजरो नसलो तर पूर्ण गजऱ्याचा काम ह्या एक फूल करायचा. आणि अशी ही फुला, ह्याचं झाड बघितलास तर एकाच वेळी खूप मोठा होता, उंच होता आणि एकाच वेळी शेकडो फुला देऊ शकता. फ्रंट कॅमेऱ्याने दाखवतो. सारी फुला काढली जात नाही, फुला ही दुपारनंतर मावळतात आणि ही फुला असो खच पडता यांचो. ही सगळी तुम्ही बघितलात तर पाय ठेवूक पण जागा नाही आहे. ह्याच्यात अशा प्रकारचा जो आत पुंकेसर असता, ह्या पुंकेसरला सुद्धा खूप सुंदर वास येता. अत्तर किंवा सुगंधद्रव्य करण्यासाठी याचा वापर केला जाता. दुर्मिळ झाली आहे झाडा. आमच्या गावात दोन तीनच हत आणि माका जर फुला बघितला तर भरपूर गावली हत. देवाचं झाड मानलं जातं ह्या. या ठिकाणी बघितलात तर बापू किंवा बापूच्या घरातली माणसं ह्याची पूजा करतात. मुळावर कुंकू वगैरे लावलेला. या झाडावर चढताना बुंदो पहिलो खूप मोठो वाटायचो. मग या फणसावर चढून आम्ही, फणसावर ही जी फांदी इली आहे, त्याच्या खाली एक फांदी होती, ती मेली, पण त्या फांदीवर ना इकडे जायचा आणि पूर्ण ह्यो चाफो फिरायचा, खूप सुंदर वाटायचा. माझी फुला किती झाली बघूया चला. अशा प्रकारचा फुल असता आणि ह्याचो कळो बघितलात तर असो कळो असता एखाद्या अंड्यासारखो आणि त्याका आवरणाच्यो अश्यो दोन मेन पाकळ्यो असतात. त्याका आवरणाच्यो अश्यो दोन पाकळ्यो असतात. ह्यो पाकळ्यो गेल्याच्या नंतर प्रमुख चार पाकळ्यो असतात. एका उगळाक अजून खूप वेळ हा. ह्यो असो आत पुंकेसर असता. चार पाकळीचा फुल असा तयार होता, जसा की आता ह्या फुलला. तर एक दोन एक दोन म्हणता म्हणता तब्बल माका एवढी फुला भेटली आहेत. तुमच्याकडे ह्या फुलाक काय म्हणतात कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा. फुलांचो वास तर खूप वाटतं, घेऊन असं वाटता, पण असो वास घेता नाही असं म्हणतात. चला, टाटा, बाय बाय. तर अशा प्रकारचो कोकणातलो चाफो आणि ही चाफ्याची फुला. तुमका कसो आजचो व्हिडिओ वाटलो कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा. टाटा, बाय बाय. उद्या भेटूया नवीन माहिती सकट. तर ह्यो आमचो चाफो एकदा बघून घेवा आणि ही सगळी चाफ्याची फुला खूप सुंदर वास असताना खूप सुंदर फुलात खूप दिवसांन भेटली आहेत. चला, घरा जाते मी आता, बारशाचो व्हिडिओ करूचो.